महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस संगमनेर शहर आणि तालुका शिवसेनेच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. संगमनेर शहर आणि तालुका शिवसेनेच्या वतीनं बसस्थानकावर शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रयतेचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास खताळ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. शिवसेनेसाठी जीवाचं रान करणारे पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते अर्जुन काशीद, माजी नगराध्यक्ष भाऊ पानसरे, अण्णासाहेब काळे, भारत शिंदे, बाळासाहेब राऊत, बंडू देशमुख, रणजित जाधव, नारायण वाकचौरे, पंढरीनाथ इले, विठ्ठल ढगे, शिवाजी घोडेकर यांच्यासह शंभर ते सव्वाशे ज्येष्ठ शिवसैनिकांचा खताळ यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी आधार रक्तपेढीच्या वतीनं घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे असं मानून दुपारपर्यंत पन्नास तरुणांनी रक्तदान केलं, तर गोरगरीब आणि विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तसेच रिमांड होममधील अनाथ मुलांना फळ वाटप करण्यात आले. याप्रसंगी पाच हजारांपेक्षा जास्त शिवसैनिकांची नोंद करणारे शिवसैनिक सौरभ देशमुख यांच्यासह सुशील शेवाळे आणि दीपाली वाव्हळ यांचा आमदार खताळ यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी वयोवृद्धांना काठी, कमरेचा आणि मानेचा पट्टा भेट म्हणून देण्यात आला. यावेळी शिवसेनेचे जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, राजेंद्र सोनवणे, रमेश काळे, शहराध्यक्ष विनोद सूर्यवंशी, दिनेश फटांगरे, उपशहर प्रमुख अजित जाधव, मागासवर्गीय सेलचे तालुकाध्यक्ष मांजाबापू साळवे, महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख दीपाली वाव्हळ, भाजप महिला आघाडी तालुका प्रमुख कविता पाटील, भाजप ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ, राहुल खताळ यांच्यासह शहर आणि तालुक्यातून आलेले शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संगमनेर शिवसेनेच्या वतीने आज बसस्थानक परिसरात त्यांचा वाढदिवस मोठ्या संख्येने साजरा करण्यात येत आहे. आज यामध्ये सर्वप्रथम तर आम्ही संगमनेरमधील गेल्या कित्येक वर्षापासून शिवसैनिक काम करत होते. आज त्यांचा शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सन्मान करून आम्ही आज एक नवीन प्रथा संगमनेरमध्ये सुरू केलेली आहे. वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आहे, शालेय विद्यार्थ्यांना साहित्याचं वाटप वाटप आहे, रक्तदान शिबिर बी आहे. व यावर्षी आम्ही संगमनेरमध्ये शिंदे साहेबांचं उदंड आयुष्य मिळण्यासाठी सुद्धा सर्व शिवसैनिकांनी प्रार्थना केली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही साहेबांना हा विश्वास देऊ इच्छितो, साहेब यापुढे संगमनेर मतदारसंघातील सर्व निवडणुकांमध्ये भगवा झेंडा फडकवण्याचं आमचं ध्येय राहणार आहे. पंचायत समिती, नगरपालिका, जिल्हा परिषद, कारखाना, दूध संघ सर्व निवडणुकांमध्ये आम्ही विजयी होऊन महायुतीचा झेंडा फडकवून आपल्याला वाढदिवसानिमित्त एक बक्षीस गिफ्ट देणार आहे.
सभासद नोंदणी.
तसेच सभासद नोंदणी सुद्धा मागील काही दिवसापासून शिवसेनेच्या वतीने संगमनेरमध्ये सुरू असून उत्तर महाराष्ट्रामध्ये संगमनेरमध्ये सगळ्यात जास्त सभासद नोंदणी संगमनेरमध्ये झाली आहे. त्यामुळे सुद्धा मी येथील आमचे शिवसैनिक जे आहेत, सौरभ देशमुख असेल, विनोद सूर्यवंशी असेल, विठ्ठलराव असेल, रमेशराव असेल, रामभाऊ असेल, दिनेशराव भटांगरे असेल, तर सर्व शिवसैनिकांचे मी या निमित्त आभार मानतो. यापुढील कालावधीमध्ये सुद्धा संगमनेरमध्ये विविध लोककल्याणकारी ज्या केंद्राच्या राज्याच्या योजना असतील या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपले महायुतीचे पदाधिकारी, शिवसैनिक प्रत्येक घरोघरी जाऊन येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये त्या योजनेचा लाभ देण्याचा, ज्या पद्धतीने शिंदे साहेब डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणून काम करताय, त्या पद्धतीने संगमनेरमध्ये सुद्धा आमचा काम करण्याचा प्रयत्न सुरू राहणार आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.